लासलगाव रेल्वे गेट राहणार पुन्हा 4 दिवस बंद, पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे रेल्वे प्रशासनाचे आवाहन. भुसावळ ते मुंबई या रेल्वे लाईनवर असलेल्या लासलगावचे रेल्वे गेट क्रमांक 105 दुरुस्तीच्या कामानिमित्त रविवारी दिनांक 17/11/2024 ते दिनांक 20/11/2024 या दिवसांच्या कालावधीत रोज रात्री 10 ते सकाळी 4 वाजेपर्यंत लासलगाव रेल्वे गेट 4 दिवस बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली असून या मार्गावरील प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. रेल्वे प्रशासनाने प्रसिद्ध केलेल्या पत्राद्वारे लासलगाव रेल्वे गेट क्रमांक 105 किमी 235 24 12 आणि 235 21 23 लासलगाव गेटमधील दुरुस्तीचे काम रविवारी दिनांक 17 ते दिनांक 20 या 4 दिवसांच्या कालावधीत करण्यात येणार असून या दरम्यान सदर रेल्वे गेट रोज रात्री 10 ते सकाळी 4 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या मार्गावरील प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. या रेल्वे गेटमधून दैनंदिन प्रवासी वाहनांसह लासलगाव बाजार समितीमध्ये मनमाड, चांदवड, कळवण, देवळा आदी भागातील कंटेनर, मालट्रक, ट्रॅक्टर आदी वाहने शेतीमाल विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात ये-जा करतात. त्यामुळे या सर्वांची गैरसोय होऊ नये म्हणून लासलगाव कोटमगाव पूल वाहेगाव या पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना केले आहे.